मागील चार वर्षांपासून फरार असलेला जबरी चोरी आणि घरफोडी गुन्ह्यातील रेकॉर्डवरील सराईत आरोपी किरण रतन गुजर पाटील हा क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप आणि पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार चार वर्षापासून फरार असलेला आरोपी किरण रतन गुजर पाटील हा गामणेमळाजवळ चोरीची मोपेड गाडी, लॅपटॉप विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून ॲक्टिवा मोपेड गाडी तसेच एक लॅपटॉप जप्त केला. सदर आरोपिताकडे चौकशी केली असता इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दोन हजार एकवीसमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यात फरारी आरोपी असल्याचं निष्पन्न झाले. पुढील तपास इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप देवकर, मनोहर शिंदे, नंदकुमार नंदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई पार पाडली आहे. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.